गायचं वासरू हे. आपलं हा घरच्या गायचं.
घरच्याच गायचं आपल्या.
13 महिन्याचा होता त्यावेळेला विरकरवाडीमध्ये आपण 7 नंबरचे मानकरी.
मग आता ह्याला 7
तिथं हा हिंद चालू मध्ये जकातवाडीमध्ये एक नंबर केला.
चालू मध्ये जकातवाडीमध्ये.
म्हणजे कुठल्या तरी चांगल्या दावणीला जावं, त्याचं चांगलं व्हावं ह्या हिशोबाने आपलं वासरू द्यायचं.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही विकायची योग्य ती किंमत आली तर आपण.
हा, योग्य ती किंमत आली तर आपण वासरू 100% देऊ.
नमस्कार मंडळी, मी प्रशांत गणवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजाला युट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो दुधनवाडीमध्ये आणि दुधनवाडीकरांचा सुंदर आहे दत्तात्रय ननवरे यांचा. तर अजून आदत आहे आणि आदत वयात आहे की नाही 2-3 गुलाल झालेले आहेत. तर त्याची सर्व माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आपल्यासोबत मालक आहेत, मित्रमंडळी आहेत, यांचेच वडील आहेत इकडं. तर ह्यांच्याशी सर्व माहिती जाणून घ्या. तर नमस्कार दादा, आपली ओळख करून द्या की.
नमस्कार. दत्तात्रय ननवरे, दुधनवाडी.
तर आता वासराविषयी काय सांगचाल, सुंदर विषय आता?
सुंदर हा 13 महिन्याचा होता तेव्हापासून तो पळतोय. 13 महिन्याचा होता त्यावेळेला विरकरवाडीमध्ये आपण 7 नंबरचे मानकरी.
7
तिथं हा हिंद केसरी झालेला.
अच्छा, विरकरवाडीमध्ये.
हा हा, त्याच्यावर आपले 9-10 गुलाल झालेत.
मग त्यावेळेस कोणाच्या गळ्यात पळाला होता?
त्यावेळेला जाधव साहेबांचा वजीर.
वजीर बरोबर पळाला.
हा, वजीर बरोबर पळायला.
अच्छा, मग आता हे वासरू तुम्ही कुठून घेतलं का घरचंच गायचं?
हा, घरच्या गाईचं वासरू हे आपलं.
घरच्याच गायचं आपल्या.
हा, घरच्या गाईचं आहे.
मग आता ह्याला शिकवण वगैरे कशी काय दिली काय?
शिकवण वगैरे आपण त्याला इथंच आपल्या जवळ फाटी, आपले सगळे मित्रमंडळी, आपण आम्हीच फेर वगैरे काढून.
हो. अच्छा, वॉटर फाटीला आपल्या तिथंच शिकवण वगैरे दिली.
हो हो हो, तिथं शिकवण वगैरे दिली. पहिल्या मैदानात त्यानं 13 महिन्यात असताना फायनलला राहिला.
हं. हा.
त्याच्यावर त्यानं जरेवाडी बरेच ठिकाणी म्हणजे सातार रोड, पळशी, बऱ्याच ठिकाणी फायनलला राहिलेला आहे.
हं. मग आता चालू मध्ये जकातवाडीमध्ये एक नंबर.
आणि आत्ता चालू मध्ये जकातवाडीमध्ये एक नंबर केला. हा, माळेवाडीकरांचा नखरा होता 74-74 तो.
अच्छा, मग त्यावेळेस काय घडलं होतं, म्हणजे कसा योग जुळून आला होता, पायरा वगैरे कसा झाला होता काय?
आणि हा पायरा वगैरे आजू ड्रायव्हर कोंडवे ते आपलं पायरा वगैरे करत करत त्यांनी आपल्याला तो पायरा करून दिलेला.
हम्म.
त्यावेळेला माझं नेमकं अचानक लग्न झालेलं, त्याच्यामुळे मला काय जाता नाही आलं.
हम्म. अच्छा.
तर सगळं पोरांनीच नियोजन बघितलं, हे सगळे स्वतः सगळी पोरं गेलेली, त्यांनीच सगळं केलं.
हम्म.
आम्हाला फक्त संध्याकाळी खबर आली की वासरांनी एक नंबर केला.
अच्छा, म्हणजे लक्ष्मीजी याला न दोन्ही एक योगायोगच घडून आला म्हणायचं.
आणि त्या दिवशी नेमकी आमच्या घरी लक्ष्मी. हो <laughs> हो, योगा योगा योगा.
तर आता बाकी विषय काय सांगचाल आता वासराविषयी थोडक्यात जरा आता की नाही कळू द्या कसं कसं काय ते, आणखी थोडीफार माहिती अजून द्या आता वासराविषयी.
वासरू आता कालच ओपन मध्ये आणलेलं आहे.
अच्छा, काल
हा, सभापती केसरीला ओपनचं मैदान होतं.
काय झालं?
तर गट वगैरे काढला, 15व्या गटात गाडी पळाली, बैल आपल्याला पुरला नाही.
हम्म. अच्छा,
हा, गटाला पण बैल वडावला वासराने आणि सेमीला पण.
त्यामुळं आपल्याला बैल नसल्यामुळं आपण नाही राहिलो तिथं. पण वासरू पळतेच, वासराचं काय नाही अडचण.
बरं, आता नक्की अडचण काय आता तुम्हाला? आता मुलाखत घ्यायचं कारण म्हणजे आता काय तो सगळ्याचं वेगळं असतं. काय जणांना वायदीला प्रॉब्लेम येतात, काय जणांना पायऱ्याचा प्रॉब्लेम येतात, काय जणांना कसं होतं की बाबा गुलाल केल्यानंतर काही जण मुलाखत देतात.
आम्हाला हा.
आता नक्की तुमचं काय घडलंय आता?
आता आपलं कसं जरा सगळी पोरं जे प्रत्येक ठिकाणी जे तो कामाला आहे, त्याच्यामुळे काय होतं की मैदानावर वगैरे जायचं म्हणलं तर जरा अडचण पडते आम्हाला.
हा. हम्म. अच्छा.
म्हणजे पोरं नसतात किंवा काय होतं असे विषय आहेत.
हम्म.
आता प्रत्येकजण कामाला आहे, प्रत्येकाचा घर संसार आहे, जास्त त्याला भागवावं लागते, त्यामुळं पोरांना प्रत्येक आपण मैदानावर नेऊ शकत नाही.
हम्म. ते तर झालंच की.
हा, आणि वासरात रग इतकी की ते 2 दिवसाला फ्रेश असतो.
हा.
हा, त्यामुळं सारखं मैदानावर नेणं आपली पण तेवढी खर्चायचे अवपट नाही.
म्हणजे आपली पडती बाजू असल्यामुळे आपण नेहमी जाऊ शकत नाही.
हा, आणि माझा स्वतःचा बिझनेस आहे, आपलं आंबोडे फाट्यावर दुकान आहे.
अच्छा.
मला असं कसं होतंय, तिकडं दुकानाकडे लक्ष द्यायचं काय वासराकडे लक्ष द्यायचं, त्याच्यामुळं काय होतंय की वासरू अंधारात राहते, मग ते कुठल्या तरी चांगल्या दावणीला जावं, त्याचं चांगलं व्हावं ह्या हिशोबाने आपलं वासरू द्यायचं.
मग आता नेमकं तुमची इच्छा काय आता? हा. अच्छा. म्हणजे आता तुम्ही विकायचा निर्णय घेतला थोडक्यात.
हा, विकायचा निर्णय घेतलेला आहे.
आता तुमच्या अपेक्षा काय आहेत आता वासराकडनं? म्हणजे की जर समज तुम्ही विकाय काढले खरं, आता तुमच्या अपेक्षा काय आहेत की बाबा?
आपल्या अपेक्षा म्हणजे कसं आहे की दावण चांगली असावी, ज्या दावणीला देऊ आपण त्यांच्याकडे पैरे वगैरे चांगले व्हावेत, वासरू नावात राहावं ही आपली अपेक्षा आहे.
हम्म. हा.
दुसरी गोष्ट पैशापैशा आपल्या जास्त अपेक्षा नाही त्या.
हम्म.
आपल्याला मस्त आपण विरकरवाडीमध्ये गुलाल केला त्यावेळेला 20 लाखाला मागितलं होतं, आपली एवढी अपेक्षा नाही ते.
हम्म.
पण हा, योग्य ती किंमत आली तर आपण वासरू 100% देऊ, पण चांगल्याच दावणीला देऊ.
म्हणजे योग्य ती किंमत आली तर आपण. अच्छा. चालतंय. आपला एक ना मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 8308876827.
बरं, आता विकण्यामागचं खरं कारण काय आहे?
खरं कारण की पैरे आपल्याकडे होत नाही.
पहिलं.
प्रत्येक मैदानात आम्ही जातोय तिथं ज्या बैलानं वासराला वडायला पाहिजे तिथं वासरू बैलाला वडतो, हा विषय होतोय.
हम्म. अच्छा.
मग एवढी जर वस्तू आपली पळते, आपला जीव पण त्याच्यासाठी तुटतो, एवढं जर करून जर आपल्याला जर पायऱ्या वाचून जर आपण मागं राहत असेल तर त्यात कायच अर्थ नाही.
हम्म. मार खात असं नाही. बऱ्याच लोकांची अशी अडचण आहे. आता कसं असतं, सर्वसामान्य लोक एक नाही तिथपर्यंत पोहोचत नाहीत आणि जे पोहोचतात ते एक नाही वायदीशिवाय मग दुसरं काय बोलत नाही.
तेच आपली आपली ताकदच नाही. पहिली गोष्ट वायदी द्यायची की बाबा वायदीनं आपण बैल घालू, आज आपण बैल घालू 15,000 रुपये 20,000 रुपये वायदी असेल एक मैदान घालू आपण, पण त्या मैदानात तो बैल पळेल हे आपण गॅरंटी देऊ शकत नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
असा विषय आहे ना बाबा, कुठं सुट्टीला गणलं पोरांकडून किंवा काय झालं, काय होऊ शकतं हे सांगू शकत नाही.
हम्म.
बरं तेवढीच पुन्हा आपली हा, त्यामुळं ती आपली तेवढी ताकद नाही, त्यामुळं आपल्याला लय प्रॉब्लेम होतात.
नाही, आता काय मैदानात गेले 100 रुपये अडचण येते. समजा गाडी आली चुकून आडवी, काय झालं काय? हा.
त्याच्यामुळं मग विकायचा निर्णय घेतला. नाही तर आपलं घरच्या गाईचं वासरू हे आपल्याला काय विकावंच असा पण काय विषय नव्हता.
अच्छा.
पण अडचणी भरपूर येत्या त्या, आणि एवढं चांगलं वासरू असताना जर ते अंधारात राहत असलं तर मग ते काय उपयोगाचं नाही.
हम्म.
समोर आपल्या डोळ्यासमोर तरी दिसेल वासरू चांगल्या दावणीला गेलं, पळालं तरी आपलं नाव, हा, नाव होईल.
पळालं, नाव केलं त्याचं, त्या मालकाचं नाव होईल, तुमचं पण होईल.
ते तर 100% झालं, कारण की गुलालातलं वासरू आहे आणि तुम्ही विकायचा निर्णय घेताय म्हणजे काहीतरी अडचण असल्याशिवाय माणूस विकत नाही ना.
अडचणीमुळेच आपण हा, अडचणीमुळेच आपण विकायचा विषय घेतलाय, नाहीतर मग तशा त्याच्या 4-5 महिन्यात 10 फायनल आहेत. म्हणजे गुलालातलं वासरू तसं कुणाचंच इच्छा होत नाही द्यायची, पण आपल्याला गरज आहे, आपल्याला द्यायची, म्हणजे अगदी जरा अडचणी येत्या म्हणून द्यायचे, बाकी काय विषय नाही.
चालतंय.
त्याच्यासाठीच की तू पायऱ्यात राहून चांगलं व्हायचं, त्यानं तर नाव त्याचं तरी नाव होईल.
बघा मित्रांनो, आता ही मुलाखत अशी आहे का नाही की थोडंसं वेगळं वाटतंय माणसाला. आता आपण नेहमी एक ना गुलालातल्या बैलांच्या मुलाखती घेतो, कोणाला पायऱ्याची अडचण असेल तर त्या मुलाखती आपण त्या मुलाखतीतनं दूर करत असतो, पण ही थोडीशी वेगळंच आहे. कारण कसं असतं, गोरगरीब जिथं पोचत नाहीत, जिथं हातपाय त्यांचे थांबतात का नाही, तिथं माणूस एक काहीतरी वेगळा पर्याय निवडत असतो. आणि तो म्हणजे कसं माहितीये का, ही वासरू विकणं, आणि ती पण म्हणजे कसं आता त्यांना वाटतंय की एक ना एखाद्या चांगल्या दावणीला जावं, आणि माझी पण अपेक्षा आहे खरंच चांगल्या दावणीला जावं, एखाद्या गोरगरिबाचं भलं व्हावं. हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगणं आहे की जर चांगल्या दावणीला गेलं तर नक्कीच त्याचा एक नाही त्या दावणीला एक नाही चांगलं वासरू पळल, पळ चांगला. आणि जर तुम्हाला जर आवडलं वासरू तर 100% मालकांशी कॉन्टॅक्ट करा, तुमचा तुम्ही व्यवहार करा, योग्य ती किंमत द्या त्यांना आणि तुम्ही तुमच्या वासरू दावणीला घेऊन जाऊ शकता. चालतंय, ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.